shreeswamisamarth सगळ्यांना. तर स्वागत आहे तुमचं आमच्या marathi couple या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 21 सप्टेंबरला म्हणजेच रविवारी आलेली आहे सर्वपित्री अमावस्या. पितृपक्षाची 7 सप्टेंबरपासून सुरुवात झालेली आहे आणि 21 सप्टेंबरला सर्वपित्री अमावस्याला पितृपक्षाचा शेवट होत असतो. पितृपक्षांमध्ये आपल्या पितरांचे श्राद्ध करण्याची पद्धत आहे, त्यामुळे पितृदेवांचे आशीर्वाद मिळतात व पितृदोष देखील दूर होतो असे म्हटले जाते. सर्वपित्री अमावस्या हा पितृपक्षाचा शेवटचा दिवस आहे. या दिवसाला सर्व मोक्ष अमावस्या असे देखील म्हटले जाते. पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा पितृपक्षाचा शेवटचा दिवस असतो, ज्या दिवशी केलेले श्राद्ध आणि तर्पण सर्व पितरांना समर्पित असते. या दिवशी आपण पितरांना निरोप देतो. तसेच ज्या पितरांचे श्राद्ध राहून गेले असेल किंवा ज्यांच्या श्राद्धाची स्थिती आठवत नसेल अशा पितरांचे श्राद्ध या दिवशी करतात. त्या दिवशी सर्व पितरांचे नाव घेऊन श्राद्ध करावे. हे श्राद्ध पितृदेव स्वीकारतात. त्यामुळे पितृपक्षातील शेवटच्या दिवशी राहून गेलेले किंवा ज्यांची तिथी माहीत नाही अशा पितरांचे श्राद्ध हे आवर्जून करावे. जर आपण पितृपक्षांमध्ये किंवा सर्व पितृ अमावस्यामध्ये पितरांसाठी श्राद्ध केले नाहीत तर आपले पितर हे वर्षभर उपाशी राहतात आणि ते आपल्याला दोष देत असतात, म्हणून आपल्याला प्रखर पितृदोष भोगावा लागत असतो. या सर्व पितृ अमावस्येचा प्रारंभ शनिवारी 20 तारखेला रात्री 12:17 सुरू होणार आहे आणि समाप्ती 21 तारखेला रविवारी रात्री 1:24 होणार आहे. उदयतिथीनुसार सर्वपित्री अमावस्या 21 तारखेला म्हणजेच रविवारी साजरी केली जाणार आहे. यावर्षी सर्व पितृ अमावस्याला शुभयोग आणि सर्वार्थ सिद्धियोग देखील आलेला आहे. धार्मिक दृष्टीने सर्वपित्री अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. 21 सप्टेंबरला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी कोणत्याही परिस्थितीत या ठिकाणी लावा असा एक दिवा 100 पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होईल, पितृ तृप्त होतील, आशीर्वाद देतील. 24 तासातच घरातील इडापिडा, नजरदोष दूर होऊन हे आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे 4 अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे आणि हे चारही उपाय आपल्याला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत. जे उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ते 100% प्रभावी आणि सात्विक उपाय असणार आहेत. त्यामुळे प्रत्येक घरामध्ये हे उपाय जे आहेत ते आवर्जून करा. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपण जे उपाय जे काही करत असतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. त्या उपायाचं आपल्याला निश्चितच फळ मिळत असते, कारण ही अमावस्या खास करून आपल्या पितरांना समर्पित असते आणि हे उपाय सुद्धा आपण पितरांसाठीच करत असतो आणि यामुळे आपल्याला पितरांचे भरभराट आशीर्वाद प्राप्त होतात आणि आपल्या जीवनात सोन्यासारखे दिवस यायला सुरुवात होते. सर्वपित्री अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी लगेच शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. जर आपल्या घरामध्ये सुख शांती नांदत नसेल, घरामध्ये सतत वाद विवाद मतभेद होत असतील, तसेच घरामध्ये भरपूर पैसा येतो पण आल्यानंतर पैसा हा घरामध्ये टिकत नाही, यासारख्या समस्या जर तुमच्या घरामध्ये असेल आणि म्हणून आपल्याला लक्ष्मीला प्राप्त करण्यासाठी आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा उपाय जो आहे तर ते करायचा आहे. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर उपाय पहिला तो उपाय अमावस्येच्या दिवशी सकाळीच तुम्हाला सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच तुम्हाला हा जो दिवा आहे हा दिवा लावायचा आहे. हा दिवा लावण्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ, गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या घरातील देवघरात आपल्या देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर लगेच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. जर तुम्हाला कणकेचा दिवा करणं शक्य झालं तर आवर्जून करा, नाही शक्य झालं तर तुम्ही मातीची पंती घेतली तरीही चालेल, पण कणकेचा दिवा जो असतो सर्व दिवांमध्ये सर्वात श्रेष्ठ मानला जातो. कणकेच्या संबंधित आपण जो काही उपाय करतो ते तर खूप प्रभावित उपाय ठरतो. म्हणून शक्य असेल तर तुम्हाला कणकेचाच दिवा घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे. शुद्ध गाईचं तूप तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे, कारण कोणत्याही दिव्याचा स्पर्श हा जमिनीला होऊ नये असं म्हटलं जातं, म्हणून प्लेटमध्ये तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. आणि यानंतर आपल्याला आपल्या घरामध्येच हा दिवा किचनमध्ये, स्वयंपाकघरामध्ये, बेडरूममध्ये जी ईशान्य दिशा जे असते तर त्या ईशान्य दिशेला तोंड करून हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. दिव्याची वात ईशान्य दिशेला येईल असा हा दिवा लावायचा आहे. तर मित्रांनो, ही छोटीशी माहिती मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येत राहतील. आणि हो, हा उपाय नक्की करून बघा. हा उपाय केल्याने तुमचा पितृदोष जो आहे ती दूर होतो आणि घरामध्ये सोन्यासारखे दिवस यायला सुरुवात होईल.